भाजपा सर्वांसाठी, लातूर जिल्ह्याच्या विकासासाठी. भाजपा कार्यकाळात जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधला जातो आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत पोहोचवली. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी बहात्तर तास अन्न त्याग आंदोलन केले. जिल्हा परिषदेच्या शाळा हायटेक केल्या. कृषी विकास आणि सिंचनासाठी कोट्यावधीच्या योजना राबवल्या. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सत्तेचाळीस लाख वृक्षांची लागवड केली. दोन लाख चौसष्ट हजार घरांना नळ जोडणी दिली. तीन लाख पन्नास हजार कुटुंबांना शौचालय बांधकाम निधी दिला. दिव्यांग व्यक्तीसाठी देशातील पहिले ऑटिझम सेंटर उभारले. कोट्यावधींच्या निधीतून जिल्ह्यात शेकडो किलोमीटर रस्त्यांची निर्मिती केली. नरेगामधून तीन हजार शेतकऱ्यांना शेतविहिरींचे वाटप केले. दिव्यांग व्यक्तींना आठ कोटी पाच लाख रुपयांचे कृत्रिम अवयव वितरित केले. जिल्हा परिषदेचा आठ कोटींवर असलेला सेस फंड चौदा कोटींवर नेला. चौतीस ॲम्ब्युलन्स आणि नऊशे ऑक्सिजन बेड तयार केले. भाजपाच्या जिल्हा परिषदेने स्वतःचे कोविड सेंटर उभारले. आरोग्य केंद्रांना सौर ऊर्जा देऊन विद्युत स्वावलंबी केले. वाडी, तांडे, गावागावात रस्त्यांची उभारणी केली. शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा, बांधकाम, कृषी अशा सर्वच क्षेत्रात भाजपाने प्रगती साधली. भाजपाच्या कार्यकाळात सामाजिक आणि आर्थिक उन्नती झाली. म्हणूनच आपले मत भाजपाला, विकासाच्या पर्वाला, जनसेवेच्या कमळ पर्वाला.